वाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, देऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या.
सो गाइस, आज हम ना Palghar to गोवा हमारी ट्रिप है, हम रास्ते में रुक रुक के जा रहे हैं। क्यों? क्योंकि ये जो पूरी ट्रिप में हमने क्या क्या देखा, क्या क्या आजू बाजू का पूर्ण जो है वातावरण, वो सब हम देख देख के जाएंगे और आपको भी बताएंगे।
ते महत्व आताच्या
तो हम एक स्कूल में आए, तो यहाँ का आपको बहुत कुछ ऐसा सीखने को मिलेगा और देखने को मिलेगा, तो आज हम बताएंगे, तो ज़रूर देखिएगा।
व्हिडिओच्या माध्यमातून
अभी सर है यहाँ पे, देखो कुछ स्कूल का नाम है, देखिए बहुत ही काफ़ी सुंदर सा ऐसा स्कूल है और यहाँ पे फ़िलहाल अभी सर खड़े हैं।
म्हणजे एवढ्या कठीण परिस्थितीतही तुम्ही इथे शिक्षण घेता ही मला माळादेवीमध्ये प्रवासात भरपूर गोष्टींचा आपण अनुभव घेतो, विविध असे निसर्ग बघतोय समुद्र किनारे. आणि आज आपण रत्नागिरी येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा तवसाळ तांबडवाडी या शाळेला भेट दिली. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे या भागांमध्ये मी फिरत असताना या भरपूर जणांशी चर्चा केल्या. त्या चर्चेतून एक गोष्ट मला जी जाणवली ती म्हणजे या भागांमध्ये जरी माणसांची संख्या कमी असली तरी या ठिकाणी शिक्षणाला खूप महत्त्व दिलं जातं. आणि आपल्या भागातील म्हणजे Palghar मधूनही आपले दादा या ठिकाणी शिक्षक म्हणून आहे, तर त्यांना भेटण्याच्या निमित्ताने आणि शाळाही बघायची होती, शाळेचा अनुभव घ्यायचा होता. या शाळेचे मुख्याध्यापक सर आपल्या सोबत आहेत. सो सर, तुमची ओळख.
नमस्कार, मी अंकुर जनार्दन मोहित, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा तवसाळ तांबडवाडी येथे मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असून आज आमचे मित्र अरविंद भाऊ तसेच Devidas भाऊ हे आपल्या Palghar to gova या दौऱ्यासाठी निघाले असताना आज त्यांनी आमच्या शाळेला भेट दिली. इथली शैक्षणिक गुणवत्ता बघताना त्यांना अतिशय आनंद असं वाटलेला आहे, कारण अतिशय दुर्गम भागात असून ही शाळा अतिशय प्रसन्न या स्वरूपात इथे भरतात. त्याचप्रमाणे.
तो भाई देखा कैसे अपने अरविंद भाई ने और यहाँ के जो है ना मुख्याध्यापक, उन्होंने अच्छे तरीके से बताया कि हम Bharat को मतलब न्यू निर्माण और तैयार करने के लिए आज के जो जनरेशन है वो बच्चों को तैयार नहीं करेंगे तो कब होगा Bharat तैयार। तो वही आज यहाँ के जो शिक्षक है यानी मुख्याध्यापक, उन्होंने एक अच्छा सा बताया। तर बघा थोडंसं इथलं शाळेवरचं ना आपण काही क्रीडा आहेत ते तो भाई देखो, अभी हम ना इस स्कूल की व्यवस्था और कुछ अच्छी हमें कुछ जानकारी मिलने की वजह से हम यहाँ पे आए और आप हमारे यहाँ भी शिक्षण को कुछ ज़्यादा महत्व नहीं समझते, लेकिन यहाँ पे इतना है ना कि भाई आपको मैं बताता हूँ और कुछ बच्चों से भी मिलता हूँ, अभी आपको भी बताता हूँ। तो यहाँ पे ना दो वर्ग है, पहले सर ने बताया कि तीन थे, शायद ये वाला एक है और ये वाला है। अभी यहाँ के पूरे विद्यार्थी जो है ना वो वहाँ पे अभी क्रीड़ा स्पर्धा के कुछ दिखा रहे हैं हमारे लिए, बट हम थोड़ा सा यहाँ पे आपको दिखाने की कोशिश करेंगे। छोटे से बालक भाई, आज मैं ऐसी जगह होना कि इस स्कूल की व्यवस्था और अवस्था देख के मुझे इतनी खुशी हो रही है कि अपने यहाँ पे ऐसा क्यों नहीं होता है भाई, तो वो मैं देखने आया हूँ। और बघा, इथली जी शाळा आहे ना एकदम छोटीशी आहे आणि हे जी जागा आहे ना एकदम कमी कमी काय आहे म्हणजे विद्यार्थी कमी, त्याच्यामुळे सध्या आता हे जे विद्यार्थी आहेत ते तुमच्या समोरच दाखवत आहे आणि विचारून घेतो. ए पोरी, कितवीला सांग, कितवीला? पहिलीला. आणि बाळा तू पहिलीच, म्हणजे सगळे पहिली. तर तुम्ही किती? दुसरीला. आणि तुम्ही दुसरी, तुम्ही पण दुसरी, आणि तुम्ही तिसरी. बरोबर, जाम पुढे गेले तुम्ही. हा, यांच्याकडून म्हणजे तिसरी जाणार, मग चौथी जाणार, बरोबर. आणि तुम्ही तिसरी, हो बरोबर, लवकर पुढे जाणार. हा, कॉलेजच्या तिकडे. कॉलेज काय असते तुम्हाला नंतर समजेल. हा, पण आता तुम्ही चांगले एक वर्ग वर्ष वर्ष पुढे जात आहे, बरोबर ना? चांगले शिका. हाँ, तो भाई देखा कैसे छोटे छोटे बच्चे अपने मुंह से अपना मतलब कौन सी कक्षा में है वो बताया आप, अभी आपने देखा भी और सुना भी। तो अभी वहाँ पे अपनी जो क्रीड़ा हो रही है ना, यहाँ के हमारे लिए वो स्पर्धा मतलब दिखा रहे हैं वो खेल, तो वही चलते अभी.
ऋतिका, आणि पोरग्यासारखी गोड बोलतेस, किती सुंदर.
श्रुतिका.
आणि ती पण इंग्लिश पुस्तक वाचतेस. आहे खूप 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 छान. मी तर एवढा मोठा एवढा घोडासारखा झालो तरी मला इंग्लिश वाचता येत नव्हतं. तुम्ही आता पहिलीला असून पण इंग्लिश वाचता. काय? रुद्र, कितवीला आहेस? दुसरीला. मग कोणत्या वाडीतला तू? तांबडवाडी इथलाच? तांबडवाडीचा? हा का कुठला?
काय नाव तुझं? आरुष.
अरे आरुष तर एकदम भारी.
भारी, खूप छान. ना तुझं नाव? दक्ष. ना तुझं? ना कितवीला आहेस? तिसरीला. सकाळी शाळा किती वाजता भरते तुमची? 9, 10, 11 वाजता? 9 वाजता.
हाँ.
असं कोणत्या वाडीतील? तांबडवाडीतील. काय नाव तुझं आणि कुठला आहे? असं कितवीला? पहिलीला. बेस्ट ऑफ लक, खूप पुढे शिक आणि खूप पुढे जा. काय नाव? वेदांत.
वेदांत.
आणि राहायला कुठे? तांबडवाडी.
इथलाच.
कितवीला आहेस? तिसरीला. आणि इंग्लिश पुस्तक वाचतोस? मस्त. चला शुभेच्छा, मस्त चांगला अभ्यास करा. आम्ही Palghar वरून आलो तुम्हाला भेटायला. आम्ही पण तुमच्या एवढे एवढे होतो ना, तर आम्हाला तर ह्या पुस्तक बघायला पण नाही येत होतं, पण आम्ही पण शिकलो थोडंफार, म्हणून आज इथे आलो. तेव्हा बोलतो, तुम्ही पण मस्त शिका, खूप पुढे जा. हा, तसं तुम्ही हुशारच आहेत, अजून जोर लावून अभ्यास करा आणि खूप पुढे जा. पुढे जाऊन तुम्ही मस्त शिक्षक बना, पोलीस बना, क्लास 1 क्लास 2 अधिकारी बना आणि मग आमच्या तिकडे जवळच मुंबई आहे, तिकडे तरी या नोकरीला, तिकडे येणार ना? येणार ना? मस्त वाटलं भेटून. येऊ आम्ही परत एखादा आलो ना. चला टाटा, मस्त वाटलं तुम्हाला भेटून. चला thank you, thank you.
भाई देखा, अरविंद भाई ने सबसे अपना नाम बुलवाया और बोलने में कैसे है, कोई भी शर्मा नहीं रहा है. तो बहुत ही अच्छा लगा कि यहाँ के जो छोटे छोटे बच्चियाँ हैं ना, और बाढ़ बोलते हैं, तो बोलने में बहुत ही भाई पोपट जैसे है, मतलब अच्छा लगा उनके मुंह से आवाज़ सुन के, मतलब नाम सुन. बघू ना आता दुसऱ्या वर्गामधली मुलं. आता ही कितवीची काय आहे सांगतो, कितवीची असेल सर?
पाचवी ते सातवी. पाचवी ते सातवी.
पाचवी ते सातवी. आणि ह्याच्यामध्ये तिसरी.
पहिली तिसरी.
हाँ, तो भाई ये जो वर्ग था ना, पहली ते तीसरी, और ये था पहली ते आपले हे सातवीं, बरोबर सातवीं. तो चलो अरविंद भाई वैसे तो अंदर सबसे एकदम अच्छे से बोल रहे हैं, तो अपन तर चला बघूया. अरविंद भाई अभी सबसे थोड़ा बात कर रहे हैं विद्यार्थियों से.
म्हणायचं आहे ना.
देखो.
कोणीतरी सुरुवात करा मग.
मी
चौथी ते सातवी, चौथी ते सातवीचा ना वर्ग?
हे ना पाचवी, सहावी, सातवी.
हां.
हा चला.
सोई मेरी छोना मेरी चोना रे, झूला झूले सोने का झूली डोरी, मीठे सपनों में कोई सुन सुन परियों की लोरी, मेरा गीत खिलौना रे, सोई मेरी चोना रे, मेरा गीत खिलौना रे, सोई मेरी चोना रे. चांद सितारे जाग रहे, नाच रही है चांदनिया, फूल खिले हैं चांदी के, फूली मेरी आंगनिया, मेरा गीत खिलौना रे, सोई मेरी चोना रे, मेरा गीत खिलौना रे, सोई मेरी चोना रे, मेरा सुख खिलौना रे, सोई मेरी चोना रे, मेरा सुख खिलौना रे, सोई मेरी चोना रे. गीत सुनाऊं सोए तू, तू सोए और गाऊं मैं, मेरा गीत खिलौना रे, सोई मेरी चोना रे, मेरा गीत खिलौना रे, सोई मेरी चोना रे. जागे झूले तू, हंस तुझे मनाऊं मैं, खिलौनों की दुनिया की सैर तुझे कराऊं मैं, मेरा प्यारी सलोना रे, सोई मेरी चोना रे, मेरी प्यारी सलोना रे, सोई मेरी चोना रे.
ये देखा,
हे मराठीचे मला ते चांगले.
मैं थोड़ी देर में आपको बताता हूँ.
तिच्या राग होऊ नये उतराई, तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी, कधी चांदणे शीतल, रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, देऊनिया नाना बोली माझी मराठी सजली, माझ्या भाषेचे अमृत प्राच्य तो भाग्यवंत, तिचा नाही तुझा भाव असा कोणताही पंत, माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी.
वा.
पुस्तकं द्या.
मग शिकवताना सर तुम्ही कसं करता, म्हणजे सर्वांना? हा, इकडे
हे ना झाली परीक्षा येणार आहे.
हा,
नंतर पाचवी, चौथी,
और मेरे को ये नहीं समझ में आ रहा है कि ये जो वर्ग है ना कुछ
हो, मग
आणि ते अभ्यासात पण ते कसं.
5वीं 7वीं का है और सर भी यहाँ पे ये वर्ग का एक है और जो है ना यहाँ पे बोर्ड एक ही है,
जरा मस्त एकदम तुमचा आवाज
हा,
मतलब अलग अलग कक्ष के जो है ना वो एक ही बोर्ड पे कैसे मतलब
सगळ्यांचा कोयलासारखा खूप छान आवाज आहे, आम्हाला खूप आवडला.
चला घ्या.
कैसे कैसे मतलब सर सिखा देंगे भाई, वो अलग ही कुछ है भाई, अच्छा लगा.
1 2 3 स्टार्ट.
तर गाणं जसं बोलतात त्याच्यापेक्षाच तुमचा सुंदर आवाज आहे.
हा, आणि अरविंद भाऊ एक मला बघा आता आपले पुस्तकीमध्ये बघूनच सांगतात असं नाही, म्हणजे ज्यांच्याकडे आहेत नाहीत ना ते पण एकदम तोंडी पाठ, म्हणजे ह्यांचा सराव किती चांगला असेल रोज, आहे की नाही सर?
हो, बरोबर.
बघा शिक्षकांची मेहनत इथं.
करतात रोज सराव. पाचवी, सहावी आणि सातवीचे तीन वर्ग बसतात.
सातवी तीन वर्ग.
हा.
चालेल, ही सर्व तीन वर्गाचे.
हो.
ओके, चला आता मुलांना आपण भेटूया, प्रत्येकाची ओळख.
हो. नाव.
कोणत्या वाडीतला?
बाबरवाडी.
बाबरवाडी. कितवीला आहेस?
इयत्ता सातवी.
सातवीला. तुझं नाव?
माझे नाव अत्तरा सुभाष नाचे, वाडी बाबरवाडी, इयत्ता सातवी.
सातवीला. वा छान.
नीरव मंगेश घाग, वाडी घागवाडी, इयत्ता चौथी.
नागवाडीला. चालत येतोस का? मग यायला कसं चालत? हो. नाव?
माझे नाव सृष्टी संतोष क्षेत्रे, वाडी बाबरवाडी, इयत्ता सातवी.
सातवीला.
माझे नाव ओमी संदीप पाडले, वाडी तांबडवाडी, इयत्ता सातवी.
सातवीला.
माझे नाव सिद्धी दीपक केत्रे, वाडी बाबरवाडी, इयत्ता सातवी.
म्हणजे तुम्ही या बाजूला बसलेले सातवीला.
माझे नाव अर्पिता संदीप पाटोले, इयत्ता सातवी.
सातवीला. वा छान. आणि कोणत्या वाडीत?
इयत्ता चौथी.
चौथीला. ओके. आणि कोणत्या वाडीतली? तांबडवाडी, म्हणजे इकडचीच.
माझे नाव आराध्या संदीप निवाते, वाडी तांबडवाडी, इयत्ता चौथी.
चौथीला.
वाडी तांबडवाडी.
तांबडवाडी.
माझे नाव प्रांजल मदन एत्रे, वाडी कुर्टेवाडी, इयत्ता पाचवी. माझे नाव रुद्र मंगेश पाटोले, वाडी तांबडवाडी, इयत्ता पाचवी. माझे नाव शुभ्रा मोहन घाणेकर, वाडी तांबडवाडी, इयत्ता सहावी. माझे नाव आदिती रमेश कोलटे, वाडी कोलटेवाडी, इयत्ता सहावी. माझे नाव आदित्य नरेश निवाते, वाडी कोलटेवाडी, इयत्ता चौथी. माझे नाव हर्ष दीपक निवाते, वाडी तांबडवाडी, इयत्ता सहावी. माझे नाव दर्शित अशोक निवाते, वाडी तांबडवाडी, इयत्ता सहावी.
शेवटच्या
हां, कारण की इथं मी बघितलं की तुम्ही आहेत ना एका बेंचवर दोघे तिघे इथं, चांगलं वाटतं ना, म्हणजे इथं बोर्डवर पण चांगलं असं दिसतं ना, एकदम जवळ पण आहेत तुम्हाला पण ना आणि तुम्ही पण. म्हणजे काही काज शाळेमध्ये कोणी विद्यार्थी कमी आहे काय की एवढेच असतात? एवढेच.
खूप छान तुम्हाला सर्वांना भेटून वाटलं. खूप पुढे जा, खूप हुशार आहेत तुमच्यासारखे. आम्ही जेव्हा पण आज आम्ही पुस्तकं शिकलो म्हणून Palghar वरून इकडे तुम्हाला भेटायला आलो आणि आज बोलू शकतो, बरोबर? तर तुम्ही पण खूप शिका, अभ्यास करा आणि पुढे जाऊन पोलीस बना, सैनिक बना, डॉक्टर बना, वकील बना, सरकारी नोकरीमध्ये जा. सरकारी नोकरी जरी नाही भेटली तरी तुम्ही व्यवसाय करा, व्यवसायातून तुमचं अस्तित्व निर्माण करा. कोणी तुमच्यातला कलाकार बनेल, माझ्यासारखा युट्यूबर बनेल, कोणी हिरो बनेल, हिरोईन बनेल. पण हे कधी तुम्ही बनाल? जेव्हा अभ्यास चांगला कराल तेव्हा. त्याच्यामुळे ऑलरेडी तुम्ही हुशारच आहे, पण अजून तुमच्या हुशारीला अजून कसा अभ्यास जास्त करून खूप पुढे जाता येईल. आता तुम्ही 7वीतून 8वी 10वी नंतर तुम्हाला भरपूर असे मार्ग सापडतील. ऑफिसर बना, MPSC UPSC हे एक्झाम असतात, त्याच्यामधून तुम्ही क्लास 1 क्लास 2 अधिकारी बनू शकता. आणि तुम्ही शिकल्यानंतर तुमच्या भागातील मुलांनाही पुढे घेऊन जा. सो सगळ्यांना भेटून चला, thank you, शुभेच्छा, पुढे जा, thank you, मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. सो इकडेही आहेत. सो आपल्या बहिणीला शुभेच्छा देऊया. अशाच शिका, तुम्ही हुशार आहेत, अजून पुढे जा आणि पुढे जाऊन खूप मोठ्या बना. बनणार ना? आम्ही पुन्हा येऊ कधीतरी, बरोबर? म्हणजे तेव्हा तर तुम्ही शाळेत असाल की नसाल, पण 1-2 वर्षांनी येऊ, कारण सर आमच्या तिकडचे आहेत, तर सरांना भेटायला आलो की तुम्हालाही भेटायला येऊ. चला, thank you, चांगलं वाटलं भेटून. आणि मोठे झालेत, कधी Palghar ला आलेत मुंबईला, तुमच्या इकडची माणसं मुंबईला येतात ना, तिकडे आले तर कधीतरी आठवण करा. तुमच्याकडे मोबाईल असेल, इंटरनेट चांगला चालला तर अरविंद बेंडगा असं युट्यूबला नाव टाका, युट्यूबचे व्हिडिओ येतात माहिती ना, तिथे आपला म्हणजे तुम्ही पण व्हिडिओ मध्ये येणार आणि तुमची शाळा पण येईल. आणि म्हणजे व्हिडिओ बघा आणि आमच्याकडे आले तर नक्की आमच्या गावाला या. आलो तर नुसता डोंगर आहे, तुम्ही जाता कुठे?
तर मित्रांनो एका मंदिरामध्ये इकडं जाईल. तर चला विद्यार्थ्याकडून गावाकडचीच आहे तर यांचे ऐकून घेऊ काय त्याच्याविषयी बोलतात काहीतरी.
तिकडे गुहागरला. आम्ही तर इकडे नवीन ना, मला ते निर्वळ फिरवण असे. आणि त्यांची जात्रा वगैरे असते की नाही फक्त? आणि त्यांचा उत्सव पूजा वगैरे कधी असते?
बारशी आहे दरवर्षी.
नेहमीच, नेहमीच दरवर्षी असते. अशी म्हणजे आमच्याकडे कसं आता दिवाळीला पूजा असते, देवीचा काही वार असला तेव्हा असते, तर तसं असतं का? आणि ती देवी आहे ती गावदेवी का? गावदेवी म्हणजे सगळे गावाची गावची
गावची, हा ग्रामदैवत.
ग्रामदेवता.
जसं आपल्याकडं गावदेव, वाघोबा देव,
वाघोबा. हा गावदेव, येस, गावदेव,
बरोबर. हे ग्राम.
ग्रामदेवता म्हणजे त्या या गावाचे रक्षण करायला पाहिजे या उद्देशाने त्यांची ती देवस्थान.
काही पण गावामध्ये काम करताना
हा, तिथे जाऊन जातात, बरोबर.
अगोदर हा. वाव, बघितलं ना कसं बोलायला पोपटसारखे आहेत पोरं आणि पोरी. मजेत आली त्यांची तोंडात ऐकून कविता. तर मित्रांनो, जसं काय तुम्ही आता ह्या शाळेला आपण भेट दिली तर बघितलंय, इथली पोरं, इथले शिक्षक जे आहेत ते दोन्ही आपले पालघरकर आहेत. आणि बघा इथं म्हणजे 27 पोरं आहेत आणि शिक्षक 3 आहेत. म्हणजे जामच असा चांगला मला वाटलं इथं येऊन. म्हणजे एक तुम्हाला हे सांगतो, पालघरकरांना मला हे दाखवलं आहे की Palghar मध्ये जे शाळा आहेत आणि आपण पण शिकलो तिथं, म्हणजे शिक्षणाला महत्त्व आहे पण जाम कमी आहे. आणि इथं बघा 27 पोरं आणि 3 शिक्षक आणि जी बघा शाळा किती चांगली आपले गावच्या लोकांच्या हाताने काहीतरी सुधारणा करून आज ती मस्तपणे चांगली अशी दिसते आणि शिक्षण पण चांगलं भेटत आहे त्यांना. तर माझं बोलणं एवढंच आहे की आपल्या गावाने पण साथ द्यायला पाहिजे शाळेला आणि जिथं शिक्षक कमी असेल तिथं शिक्षक प्रोव्हाइड करायला पाहिजे. असं बघा 27 पोरं आणि शिक्षक 3, आणि जे पोरं आहेत त्यांना म्हणजे 27 म्हणजे 27 शिक्षक तर नाही ना आता देऊ शकत वेगवेगळी. तर मित्रांनो, आज आपण इथलं एक्सप्लोर करून घेतली शाळा, एवढी मला चांगली वाटली ना येऊन की मनमोहक झालो. इथलं वातावरण पण एवढं चांगलं आहे ना, तुम्ही या एकदा तरी असं कोकणात ह्या भागामध्ये तुम्ही ना या आणि तुमच्या डोळ्यांनी पहा आणि माहिती घ्या, तेव्हा तुम्हाला समजेल. पण आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं आणि मी पण स्वतः बघितलं की काय आहे एवढं अद्भुत शिक्षण आणि इथलं वातावरण काय. तो भाई देखो यहाँ का परिसर. तर अगोदरची सरांनी सांगितलं की ही शाळा होती, त्याच्यावर वरती कौले होती. म्हणजे बघा त्याचं बांधकाम कसलं आहे. म्हणजे ही जी शाळा सरांनी जसं काय सांगितलं ना, सरांनी सांगितले की ही जी शाळा अगोदरची, आता तर वरचं कौलं काढून तिकडे ठेवलंय, पण अगोदर ही जी शाळा बांधण्याचे अगोदर इथलं पूर्ण गावकरीच्या डोक्यावर इथली विटं जी आहेत नी मोठी, ती दगडं कितीतरी लांब तिथून डोक्यावरून घेऊन आल्या आणि ही शाळा बांधली. बघा, म्हणजे गावकऱ्यांची किती साथ आहे भाई. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला. बघा, ये आज की वीडियो में यहीं तक रखते हैं और ये वीडियो आपको अच्छा लगा होगा ना तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और इस वीडियो को लाइक करें और चैनल पर नहीं हो तो आप सब्सक्राइब करके ज़रूर रखें. ऐसी अच्छे अच्छे कोकण विभाग में आपको वीडियो मिलती रहेगी. और मैं आपका होस्ट DevidasPalgharkar इस नाम से यूट्यूब चैनल है, इसी नए नए वीडियो में आपको मिलता रहूँगा मैं.